नमस्कार. आज आपण कर्म या विषयावरती बोलणार आहोत. कर्म म्हणजे आपण करत असलेले कार्य, मग ते स्वतःसाठी असेल, इतरांसाठी असेल, परिवारासाठी असेल, कोणाहीसाठी असेल, ते आपलं काय आहे? कर्म. कर्म म्हणजे कार्य करत असतो आणि हे कार्य करत असताना जर आपल्या मनामध्ये शुद्ध भावना नसेल, शुद्ध अंतःकरणाने आपण हे कार्य करत नसेल, तर या कर्माचे फळ आपल्याला त्याचप्रमाणे भोगावे लागते ज्याप्रमाणे आपण कार्य करत असतो. म्हणून कर्म करताना हे चांगले करा. तर ते कसे करायचे आहेत, काय आपली चूक होतीये का, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही बदल करावा लागेल का, कोणत्या कार्यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल, हे तुम्हाला लक्षात येणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. आज एक मी तुम्हाला कर्माबद्दल उदाहरण सांगणार आहे. उदाहरण असं असणार आहे, प्रत्येकाचा काळ हा वाईट असतो, प्रत्येकाचा काळ चांगला असतो. प्रत्येकालाच या दोन्हीही काळामधून जावंच लागत असतं. सगळे दिवस सुखाचे असतील, सगळे दिवस दुःखाचे असतील असं कधीच होत नाही. क्वचितच एखाद्यासोबत असं घडत असतं. पण आपण केलेलं कर्मच आपल्याला दोन्हीही दिवस पाहायला भाग पाडत असतं. म्हणून करत असलेले कार्य हे शुद्ध भावनेने करा, म्हणजे त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ पाहायला मिळेल. आता मी तुम्हाला असं उदाहरण सांगणार आहे. एखाद्याचा वाईट काळ असतो, त्या वाईट काळामध्ये एखादा व्यक्ती तुम्हाला त्याच्या शुद्ध भावनेने, शुद्ध अंतःकरणाने तुमची मदत करत असतो की तुम्हाला या मदतीची गरज आहे म्हणून तो तुमच्यासोबत, किंवा तो तुमचा मित्र असू शकतो, तो तुमच्या परिवारातला व्यक्ती असू शकतो, किंवा तो तुमचा हितचिंतक असू शकतो. तो तुम्हाला मदत करत असतो आणि त्याच्या मदतीमुळे तुमचा तो काळ निघून जातो. आज तुमचा चांगला काळ येतो, एखादा बिझनेस तुम्हाला मिळतो, एखादी नोकरी तुम्हाला मिळते, एखादा जॉब आपल्याला मिळत असतो आणि ह्या चांगल्या सुरुवात झालेल्या काळामध्ये आपल्याला वाईट काळाचा विसर पडत असतो. ही सर्वात मोठी चूक असू शकते. त्याचं कारण असं आहे, कर्म हे फिरून येत असतं. असं नाही आहे वाईट काळ होता, आज चांगला काळ आला, उद्या परत वाईट काळ येणारच नाही, असं होऊ शकत नाही. येऊ शकतो. ते कशाने येऊ शकतो? ते आपल्या कर्मानेच येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की वाईट काळात मदत केलेला व्यक्ती आज तुमच्यासोबत नाही आहे. आज तुमचा चांगला काळ आल्यामुळे सर्वात आधी तुम्ही ज्याने तुम्हाला मदतीचा हात दिला होता त्याच व्यक्तीला तुम्ही मूर्ख समजता, त्याच व्यक्तीला तुम्ही तुच्छ समजायला लागता. हे सर्वात मोठी चूक तुम्ही करत आहात. असे जर करत आहात तर ही सर्वात मोठी चूक तुमची असू शकते. सर्वात पहिल्यांदा प्रत्येकाच विषयी चांगली भावना मनामध्ये निर्माण करा, आपलंही चांगलंच होतं.
विशेष म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपला आजचा काळ चांगला आला, उद्या वाईट येणार नाही याची काही गॅरंटी नसते. म्हणून तुम्ही आजही तसेच राहा जसे तुम्ही तुमच्या वाईट काळामध्ये राहत होता. आपल्याकडे आज पैसा आला, श्रीमंती आली किंवा आज आपल्याला कुठेतरी उत्पन्नाचे स्रोत मिळायला लागले, अनेक मार्ग तुम्हाला यशाचे दिसायला लागले आणि त्या मार्गाने तुम्ही जात आहात. पण जात असताना तुम्ही कोणत्या गोष्टीचा विसर पाडत आहात किंवा कुठे तुम्हाला असं जाणवत आहे का की आपण काहीतरी विसरतोय, आपण कोणाचं तरी मन दुखवतोय. आज आपण एखाद्याला बोलतो, हसत जरी बोलत असेल, टोमणे देत बोलत असेल, एखाद्याला सवय असते टोचून बोलण्याची, एखाद्याला सवय असते अपमानित करण्याची, एखाद्याला सवय असते वारंवार टोकण्याची. ही पण सर्वात मोठी चूक असू शकते. हे कर्मसुद्धा योग्य कर्म नाही आहे. याने काय होतं, समोरच्याचं मन दुखवलं जातं, समोरच्याचा आत्मा दुखवला जातो. तो व्यक्ती तुम्ही मोठे आहात, श्रीमंत आहात म्हणून तुम्हाला बोलून दाखवत नाही, पण अंतर्मनातून तो तुमच्याविषयी काहीतरी बोलतच असतो. म्हणून आधीपासून एक म्हण प्रचलित आहे, ती म्हण अशी आहे की माणसाजवळ प्रत्येकाजवळ लाखो रुपयांचा सळसळाट असावा, पण एक रुपयाचा तळतळाट नसावा. आपण एखाद्या व्यक्तीचा अपमान करत आहात आणि त्या व्यक्तीचा तळतळाट आपल्याला लागला तर आपल्या येणाऱ्या कित्येक पिढ्या हे गरिबीमध्ये जातील. याचे भरपूर उदाहरण तुम्हाला पाहायला मिळतील. पण आपण हे का करत आहोत याचं कारणही असं आहे की आज आपले चांगले दिवस आले म्हणून आज आपण त्याच पैशाच्या जोरावर कुठे अहंकारात गेलो आहोत का? आरशासमोर उभे राहा आणि स्वतःकडे एक नजर टाका. लक्षात येऊ शकते की आपली चूक होत आहे का. जर नाही होत तर नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात, पण जर होत आहे तर आजचं जे यश तुमच्या पदरात आहे उद्या ते हिरवल्या जाऊ शकतं. म्हणून केलेलं काम करणारं जे काय तुम्ही करत आहात, जे काय तुम्ही बोलत आहात, जे काय तुम्ही वागत आहात, हे समजून आणि विचारात घेऊनच सगळं कार्य करा. हे जर चुकीचं होत असेल तर निश्चितच तुमचा परत काळ हा वाईट काळ येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला आपण बोलतो, मारतो, अपमानित करतो, ही आपली वेळ बोलते. पण ज्यावेळेस हीच वेळ तुमच्यावरती येते किंवा एखाद्या व्यक्तीवरती येते त्यावेळेस तुमचं फक्त कर्म बोलतं. म्हणून कर्मच चांगले ठेवा. या जीवनामध्ये कर्म जर चांगले असेल तर आपण म्हणतो की आज माझे चांगले दिवस आले, एखाद्याला बघवत नाही आहे, एखाद्या परिवारातले लोक मला चांगलं म्हणत नाही आहेत किंवा इतर मित्र मैत्रिणी कोणीही असेल तो व्यक्ती माझ्याविषयी आता चांगला बोलत नाही आहे.
हे जर तुम्हाला असं वाटत असेल की माझं यश, माझी प्रगती बघवत नाही आहे, तर ही तुमची त्याहीपेक्षा मोठी चूक आहे. एखाद्याला यश द्यायचं किंवा एखाद्याची प्रगती करायची असेल, एखाद्याची अधोगती करायची असेल, एखाद्याला गरिबीतून श्रीमंतीत आणायचं असेल, एखाद्याला कष्टातून मोठं करायचं असेल, एखाद्याला प्रामाणिकपणाच्या कष्टातून मोठं करायचं असेल, चांगलं करायचं असेल, वाईट करायचं असेल, हे फक्त देवाच्या हातामध्ये आहे. मी तुमच्याबद्दल वाईट बोलतो म्हणजे तुमचं वाईट होईल असं अजिबात होत नाही. कारण देवानी जर हे मानवाला अधिकार दिले असते कोणाचं चांगलं करायचं आहे, कोणाचं वाईट करायचं, तर आज प्रत्येकजण प्रत्येकाविषयीच वाईट बोलले असते. म्हणून हे आपलं चांगलं होतं हे देवामुळे होतं, तुमच्या श्रद्धेमुळे होतं, तुम्ही केलेल्या कामामुळे, तुम्ही केलेल्या कर्मामुळे तुमचं चांगलं होतं. वाईटही होतं तर तुम्ही केलेल्या कामामुळेच वाईट होतं, तुम्ही बोललेल्या शब्दामुळेच वाईट होतं, तुम्ही केलेल्या कर्मामुळेच वाईट होतं. म्हणून कर्म, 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 कर्मच चांगलंही घडवू शकतं, कर्मच वाईटही घडवू शकतं. म्हणून कर्म चांगले ठेवा. कर्म करत असताना इतरांचे, आपल्याला कोणाचं चांगलं करता येत नसेल तर कोणाचंही वाईटही करू नका. आज तुम्ही हे सर्व करता, अचानक एखादा व्यक्ती जो काही आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे जो काही कार्य करतो, जो काही कर्म करतो, त्या कर्माचे भोग आपल्या नंतरच्या पिढीलासुद्धा भोगावे लागू शकतात. याची जाणीव असणं कर्म करणाऱ्या माणसाला जाणीव असणं खूप गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक काम, प्रत्येक कर्म जाणीवपूर्वक करा. आपल्याला जर आपलं मन कुठेतरी खात असेल की हे चुकीचं आहे, ते कार्य करू नका. आज तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये माझा भरपूर फायदा होऊ शकतो, पण ते कार्य चुकीचं आहे, तर ते अजिबात करू नका. कारण क्षणात आलेलं यश किंवा क्षणात मिळालेली प्रगती ज्या वेगाने येते त्याच वेगानं निघूनसुद्धा जाऊ शकते. म्हणून कर्म, कष्ट, जरी कष्ट, एखाद्याचं आयुष्य असं असतं की पूर्ण आयुष्य कष्टातच जातं. एखाद्याचं आयुष्य असं असतं की प्रामाणिकपणे कष्ट करून आपलं विश्व निर्माण करतं, पण विश्व निर्माण झाल्यानंतर आपली जी मनोभावना इतरांविषयी बदलते त्याच वेळेस आपली अधोगती सुरुवात होते. म्हणून कर्मावर विश्वास ठेवा, कर्मच बोलते. शेवटी देवाजवळ माझ्यासाठी तुम्ही एखादे प्रयत्न केले आहात किंवा परिवारासाठी केलेले प्रयत्न, कुठलाही परिवारातला व्यक्तीसुद्धा, मित्र, मैत्रीण, नाते, संबंध हे कोणीही तुमच्यासोबत देवाजवळ बोलायला येणार नाही. तुमचे कर्मच देवाजवळ बोलतात. म्हणून कर्म चांगले ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच नवीन व्हिडिओसाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.